आपण पाहत आहात KARAD VARTA news network. पुण्यातून एक सध्या मोठी बातमी येत आहे. पुणे हडपसर परिसरात असणाऱ्या मंतर चौकात भरधाव वेगाने निघालेल्या डंपरने एकाला चिरडल्यानंतर संतप्त झालेल्या जमावाने हा डंपर पेटवून दिलाय. मालवाहतूक करणारा हा डंपर भरधाव वेगाने जात असताना ही घटना घडल्याची सध्या माहिती मिळते आहे. या संदर्भात पुणे पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. ही सध्या दृश्य आपण KARAD VARTAच्या माध्यमातून पाहत येत आहे. KARAD VARTAच्या माध्यमातून आपण दृश्य पाहताय संतप्त झालेल्या जमावाने कशा प्रकारे मालवाहतूक करणारा हा डंपर पेटवून दिलाय. हडपसर मंतर चौकातील ही सध्या दृश्य आपण पाहताय KARAD VARTAच्या माध्यमातून. दुपारी दोन ते अडीचच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. यामध्ये एकाचा जागीच अंत झाला आहे. या घटनेनंतर जमाव संतप्त झाला आहे आणि जमावाने सध्या हा डंपर पेटवून दिला आहे. हडपसर मंतर चौकातील ही दृश्य सध्या आपण पाहताय. डंपर संतप्त झालेल्या जमावाने पेटवून दिलेला आहे. हा डंपर भरधाव वेगाने जात असताना या डंपरने मोटरसायकल स्वारास सध्या चिरडल्याची देखील माहिती मिळते. यात एकाचा जागीच अंत झालाय. घटनास्थळाहून सध्या डंपर चालक फरार झाल्याची सध्या माहिती मिळते आहे. या संदर्भात पुणे पोलिसात या अपघाताची नोंद झाली आहे. आपण KARAD VARTAच्या माध्यमातून दृश्य पाहताय. हडपसर मंतर चौकातील ही दृश्य आहेत. तर डंपरने एकाला चिरडल्यानंतर हा डंपर पेटवण्यात आलाय.